जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 26 नोव्हेंबर हा आपल्याकडे संविधान दिवस किंवा मग राष्ट्रीय विधी दिवस म्हणून भारतभर साजरा केला जातो. 29 ऑगस्ट 1947 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान तयार करण्यासाठी एक मसुदा समिती तयार करण्यात आली आणि मग अनेक बैठका झाल्या, चर्चासत्र झाली, विचारविनिमय झाले आणि त्यानंतर अंतिम मसुदा जो आहे तो तिथे सादर करण्यात आला आणि ती जी तारीख होती ती होती 26 नोव्हेंबर 1949 आणि याच दिवशी संविधान सभेनं संविधान स्वीकारलं आणि म्हणूनच भारतभर आपण 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून किंवा मग राष्ट्रीय विधी दिवस म्हणून साजरा करतो. या संविधानाची निर्मितीची जी प्रक्रिया होती ती कशा पद्धतीने होती, कशा पद्धतीनं यामध्ये वेगवेगळे जे पैलू आहेत किंवा विचार आहेत हे यामध्ये कसे काही एक गठीत करण्यासाठी कशा पद्धतीनं काम करण्यात आलं, याच विषयी आजच्या आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण विस्तृतपणे माहिती जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपण जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलेलं आहे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, विचारवंत, त्याबरोबरच लेखक. त्यांनी हिंदी, इंग्रजी आणि मराठी अशा तिन्ही भाषांमध्ये जवळपास 44 पुस्तकांचं लेखन आणि संपादन केलेलं आहे. त्यासोबतच देश विदेशातले अनेक विद्यापीठ आहेत, अग्रगण्य विद्यापीठं आहेत, त्या विद्यापीठांमध्ये विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून त्यांची ओळख आहे. सामाजिक बांधिलकी जपणारे, अतिशय प्रेरणादायी म्हणूया आपण आणि नेहमीच प्रसन्न असणारं हे व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर नरेंद्र जाधव सर. आणि सर आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. सर, 26 नोव्हेंबर हा आपण भारतभर पूर्ण संविधान दिन म्हणून साजरा करतो. आता यामध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करतो, त्यासोबतच 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तर यामधला नेमका फरक आहे हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर मला वाटतं आपण तिथूनच सुरुवात करूया.
आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधान सभा जी होती त्या संविधान सभेने जे संविधान तयार केलं, त्याचा जो मसुदा तयार केला तो जवळजवळ 3 वर्ष त्याची चर्चा चालू होती आणि ही प्रक्रिया खूप लांबलेली प्रक्रिया होती. आणि शेवटी 25 नोव्हेंबर 1949 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समारोपाचं भाषण केलं, जे ऐतिहासिक स्वरूपाचं आहे. आणि ते दुसऱ्या दिवशी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना किंवा संविधान हे संमत करण्यात आलं. ते संमत करण्यात आलं तो दिवस 26 नोव्हेंबर, म्हणून तो संविधान दिवस. त्यानंतर 2 महिन्यानंतर 26 जानेवारीला भारत प्रजासत्ताक असल्याची उद्घोषणा करण्यात आली आणि ती घोषणा करण्यात आली ती 26 जानेवारी 1950 रोजी, म्हणजे त्या दिवशी आपण प्रजासत्ताक झालो. आजचा दिवस जो आहे 26 नोव्हेंबर 2024, म्हणजे संविधान निर्मितीला किंवा संविधान संमत झालं त्याला आज 75 वर्ष झालेली आहेत, म्हणून हा दिवस अतिशय महत्वाचा आहे असं मला वाटतं.
सर, एकूणच आपण पाहायला गेलं तर जसं तुम्ही हा अगदी म्हणजे हा फरक माहिती नसतो बऱ्याच जणांना, आणि मला वाटतं आपण प्रजासत्ताक झालो आणि त्यानंतर मग जी राज्यघटना आहे, राज्यघटनेनं आपल्याला बरेच अधिकार दिले किंवा हक्क दिले, आपण कसं वागावं, कसं बोलावं, आपले हक्क काय आहेत. तर यासाठी जेव्हा ही मसुदा समिती काम करत होती तर त्यावेळेस सुद्धा कशा पद्धतीने नेमकं ते काम त्यावेळेस सुरू होतं? कारण जसं तुम्ही म्हणाल की बरीच वर्ष ही प्रक्रिया सुरू होती.
1946 साली संविधान सभा तयार झाली आणि त्यांनी अथक मेहनत करून चर्चा आणि सगळ्या गोष्टी करून त्यांनी 1950ला 26 जानेवारी दिवशी आपण प्रजासत्ताक झालो. हे खरं आहे, परंतु हे पूर्ण सत्य नाही. खरं म्हणजे आपली भारतीय राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया ही तब्बल 55 वर्ष चालली होती, हे जवळजवळ कोणालाही ठाऊक नाही. आणि त्यामध्ये गंमत अशी आहे की एकाच वेळी समांतर अशा दोन दिशांनी प्रयत्न चालले होते. एक ब्रिटिशांनी केलेले कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्म्स किंवा संवैधानिक सुधारणा आणि दुसरीकडे भारतीयांनी मांडलेले प्रस्ताव, अशी ही समांतर चाललेली प्रक्रिया होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पहिला आराखडा जो भारतीय राज्यघटनेचा झाला, तयार झाला, तो 1895 साली. त्यानंतर ब्रिटिशांचा पहिला प्रयत्न जो होता तो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1919, त्यावेळी साऊथ बरो कमिटी नावाची कमिटी नेमण्यात आली आणि हा ब्रिटिशांचा पहिला मोठा प्रयत्न होता. तिसरा प्रयत्न झाला तो भारतीयांकडनं झाला. 1925 साली ॲनी बेझंट यांच्या नेतृत्वाखाली एक प्रस्ताव देण्यात आला, ज्याला भारतीय राष्ट्रकुल विधेयक, इंडियन कॉमनवेल्थ प्रपोजल असं त्याचं नाव होतं. ही तिसरा आराखडा. चौथा आराखडा 1927 साली सायमन कमिशनने दिला. सायमन कमिशनला भारतामध्ये खूप विरोध झाला, कारण त्यामध्ये कोणीही भारतीय नव्हता. म्हणून सायमन कमिशनची प्रतिक्रिया म्हणून ब्रिटिशांनी भारतीयांना चॅलेंज केलं की तुम्हीच करून दाखवा, मग जर तुम्हाला आमची घटना मान्य नाही तर मग तुम्हीच करून दाखवा. मग त्यावेळी 1928 साली मोतीलाल नेहरू कमिटी नेमण्यात आली. मोतीलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती त्यांनी भारतीय राज्यघटनेचा आराखडा 1928 साली तयार केला. त्यानंतर 1931 आणि 32 या 2 वर्षामध्ये लंडनमध्ये 3 गोलमेज परिषदा झाल्या, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस, जिथे खूप वाद प्रवाद झाले. त्यातून निष्पन्न असं झालं की 1935 सालची घटना तयार झाली. Government of India Act of 1935 हा त्यानंतरचा प्रयत्न होता. त्यानंतर 1942 साली क्रिप्स मिशन आलं, त्यांनी एक आराखडा दिला. 1946 साली कॅबिनेट मिशन आलं, त्यांनी एक आणखी आराखडा दिला. हे स्वातंत्र्य पूर्वीचं आहे. त्यावेळी संविधान सभा तयार करण्याचं घाटत होतं, त्याची चर्चा होत होती आणि डॉक्टर आंबेडकरांचा त्यावेळी असा समज किंवा खात्री झालेली होती की आपल्याला काही संविधान सभेत प्रवेश मिळणार नाही. हे लक्षात घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी काय करावं, डॉक्टर आंबेडकरांनी स्वतःचीच राष्ट्रीय घटना लिहून काढली. त्या स्टेट्स अँड मायनॉरिटी नावाचा त्यांचा ग्रंथ जो आहे तो म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या देशासाठी केलेली स्वतःची घटना होती. त्यानंतर संविधान सभा आली आणि संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेश झाला. त्यांना मसुदा समितीचा अध्यक्ष करण्यात आलं आणि मग ते जे कामकाज सुरू झालं ते जवळजवळ 3 वर्ष. आणि तुम्ही लक्षात घ्या, ही संविधान सभा यामध्ये 295 सदस्य होते आणि देशातले the best brains म्हणता येईल, सगळे सर्वोच्च नेते, सगळ्या पक्षांचे, सगळ्या विचारांचे, सगळ्या धर्मांचे, सगळ्या समाज घटकांचं प्रतिनिधित्व करणारे घटक तिथे होते आणि या सगळ्यांच्या बरोबर काम करून घटना समितीमध्ये या घटनेची निर्मिती करण्यात आली आणि ती निर्मिती त्याच्यावरती शिक्कामोर्तब जे झालं ते 26 नोव्हेंबर रोजी झालं, 26 नोव्हेंबर 1949 तो आजचा दिवस आहे.
सर, अतिशय अगदी म्हणूया आपण अगदी इतिहास आपण पाहायला गेलं पार्श्वभूमी तर खूप अशी मोठी आणि खूप अगदी आपण म्हणू म्हणजे त्याला शब्दच नाहीत अशी आहे. मात्र प्रेरणादायी म्हणताना जसं तुम्ही म्हणालात की बाबासाहेबांनी स्वतःचीच त्यावेळेस राज्यघटना लिहिली होती, म्हणजे पुढचं सगळं त्यांना माहिती होतं, अशा पद्धतीने त्यांनी ती तयारी केली होती. आणि मला वाटतं राज्यघटनेमध्ये जसं आपल्याला जसं तुम्ही म्हणालात की जेव्हा इंग्रज होते तेव्हा त्यांच्या पद्धतीप्रमाणे इथे राज्य चालत होतं, मात्र इथली जी जनता आहे इथल्या जनतेप्रमाणे कशा पद्धतीने आपण आपलं राज्य चालवलं पाहिजे हे त्यावेळेस बाबासाहेबांनी ओळखलं आणि त्या पद्धतीनं राज्यघटना तयार झाली. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर संविधानाची जी वैशिष्ट्ये आहेत आणि उद्देश काय तर याविषयी काय सांगणार, ती सुद्धा फार म्हणजे अगदी अधोरेखित करण्यासारखी आहेत.
ज्याला संविधानाचं प्रियांबल म्हणतात, उद्देशिका, त्या उद्देशिकेमध्ये भारतीय संविधानाची सगळी वैशिष्ट्ये आलेली आहेत. मला असं वाटतं की ती इतकी चपखलपणे तयार करण्यात आलेली, एक शब्द तुम्हाला इकडचं तिकडे करता येत नाही, त्या सुधारणा करता येणे अशक्य आहे. असं ते प्रियांबल किंवा उद्देशिका जी आहे ज्यामध्ये सगळी उद्दिष्ट आलेली आहेत, मी ती तुम्हाला वाचून दाखवणार आहे, कारण त्याच्यामध्ये कुठलाही शब्द चुकता कामा नये. ती उद्देशिका अशी आहे: आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा व उपासना यांचं स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधींची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचं आश्वासन देणारं बंधुत्व प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. ही ती उद्देशिका आहे. याच्यावरती सुद्धा कित्येक दिवस चर्चा झाली. आंबेडकरांचा जो युक्तिवाद होता तोच अंतिम ठरला आणि we the people, we the people, आम्ही भारतीय लोक, अशी आपल्या संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात झाली.
म्हणजे एकूणच प्रत्येक भारतीयाचा विचार करून राज्यघटना लिहिली गेली आणि त्यामध्ये सुद्धा उद्देशिकेमध्ये अशा पद्धतीने त्याची गठन केलं गेलं आहे. एकूणच आपण पाहायला गेलं तर सर, जगामध्ये लिखित संविधान हे भारतीय संविधान म्हणून मानलं जातं. तर याची जर आपण वैशिष्ट्य आपण किंवा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा आपल्या संविधानामध्ये समावेश आहे, तर ती ठळकपणे सांगायची झाल्यास कोणती सांगणार?
तुम्ही म्हणता तसं हे जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जगात तोपर्यंत तयार झालेली जी संविधानं होती त्या सगळ्यांमधल्या योग्य त्या गोष्टी, उत्तमात उत्तम गोष्टी घेऊन त्या भारतीय परिस्थितीशी त्यानुसार त्यामध्ये बदल घडवून डॉक्टर आंबेडकरांनी घटना तयार केली. आणि त्यामध्ये अनेक ठळक टप्पे आहेत. म्हणजे पहिला टप्पा जो आहे, पहिला भाग जो आहे तो संघराज्याची स्वरूप त्याबद्दलचा आहे, दुसरा आहे तो नागरिकत्वाबद्दलचा आहे, तिसरा आहे तो मूलभूत हक्कांच्या बद्दल आहे, अतिशय महत्वाचा आहे. चौथा भाग आहे तो directive principles of state policy, म्हणजे राज्याला म्हणजे देशाला या अर्थानं निदेशक तत्व, मार्गदर्शनपर निदेशक तत्व, directive principles of state policy.
पाचवा भाग आहे तो संघराज्य, संसद आणि न्यायपालिका. हे जे तीन खांब आहेत महत्वाचे, याचं वर्णन करणारी आहे आणि त्यांचे आपापसातले संबंध कशा प्रकारचे असले पाहिजेत याची चर्चा त्यामध्ये आहे. नंतर मग युनियन टेरिटरीजवरती आहे एक भाग, पंचायती, नगरपालिका आणि सहकारी संस्था यांच्याबद्दल आहे, संघराज्य आणि राज्याचे संबंध याच्याबद्दल सुद्धा आहे आणि वित्तीय तरतुदीबद्दल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आणीबाणीच्या सुद्धा तरतुदी आहेत की आणीबाणी कोणत्या वेळी आणली जाऊ शकते, कशा प्रकारे आणली जाऊ शकते याच्याही तरतुदी आहेत. आणि दुसरा अत्यंत महत्वाचा भाग म्हणजे विशिष्ट समाज घटकांसाठी, त्यामध्ये लोकसभा, राज्य विधानमंडळ या सगळ्यांमध्ये राखीव जागांची तरतूद कशी असली पाहिजे, समाज अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यावरती विशिष्ट वर्गासाठी ज्या स्पेशल तरतुदी करायच्या आहेत त्याचा एक भाग आहे. घटना बदलता कशी येऊ शकेल, कधी आणि केव्हा आणि कशा प्रकारे बदलता येऊ शकेल याबद्दलही मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे खूप विस्तृतपणे सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन केलं आहे. आणि तसं स्पष्टीकरण देताना डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं होतं की आपण ज्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून आपण बाहेर येत असताना आपल्याला प्रत्येक गोष्ट ही ठरवूनच द्यावी लागेल, ती आपल्याला केवळ जे राज्यकर्ते त्यांच्यावर सोपवून चालणार नाही. त्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्टीचा विचार करून हे सगळं तयार केलेलं आहे आणि याची जी जडणघडण त्यांनी केलेली आहे ती केवळ अलौकिक स्वरूपाची आहे असं मला वाटतं.
निश्चितच सर, कारण जसं म्हणजे प्रत्येक प्रांत, प्रत्येक व्यक्ती म्हणूया आपण, किंवा अगदी तुम्ही म्हणाल की युनियन टेरिटरीज पासनं ते अगदी उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम खडंखड हा सगळ्यांचा,
पंचायती, नगरपालिका, केंद्रशासित प्रदेश सगळ्यांचा विचार त्यांनी केलेला आहे.
म्हणजे तत्कालीन जी परिस्थिती होती ती तर त्यांनी अभ्यासलीच, मात्र या पुढे कशा पद्धतीनं परिस्थिती बदलणार आहे त्याचा सुद्धा विचार त्यामध्ये करण्यात आला. आणि त्यासाठी सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी सुद्धा वेगळा विभाग असणं या सुद्धा गोष्टी त्यामध्ये मांडल्या गेल्या. आणि आयोग आणि एकूणच सगळ्या जर मूलभूत हक्क आपण म्हणतो, जसे माणसाला किंवा प्रत्येक नागरिकाचे काही मूलभूत हक्क आहेत, तर त्या हक्कांचं संविधानामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. तर आपण या मूलभूत हक्कांविषयी जर जाणून घ्यायचं झालं तर ते कशा पद्धतीने?
हे पहा, मूलभूत हक्क हे सगळ्या संविधानात असतात. आपल्या संविधानामध्ये अतिशय महत्वाचे मूलभूत हक्क जे आहेत ते म्हणजे समानतेचा हक्क आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, शोषणाविरुद्धचा हक्क आहे, नंतर धर्म स्वातंत्र्याचा हक्क आहे, फार महत्वाचा आहे, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आहे आणि असे अनेक मूलगामी मूलभूत हक्क त्यामध्ये मांडलेले आहेत. परंतु माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची तरतूद कोणती असेल तर ती अशी आहे, आणि हे खूप लोकांना माहिती नाही, हे कलम 32वां कलम आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे कुठल्याही सामान्यातल्या सामान्य माणसात तर त्या व्यक्तीला थेट सुप्रीम कोर्टाकडे निवेदन देण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे तिथे तालुका पातळीवरचं कोर्ट आणि मग जिल्हा लेवलचं कोर्ट, नंतर स्टेट पातळीवरचं कोर्ट आणि मग सुप्रीम कोर्ट, अशी भानगड नाही. सर्वसामान्य माणूस हा थेट सुप्रीम कोर्टाकडे जाऊ शकतो. आणि ही जी तरतूद आहे, म्हणजे जे मुख्य अधिकार आहेत ते अनेक कॉन्स्टिट्यूशनमध्ये आलेले आहेत बऱ्या मोठ्या कमी जास्त प्रमाणात. मात्र हा जो अधिकार दिलेला आहे आपल्या मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी जो खास अधिकार दिलेला आहे तो आपल्या संविधानाचं फार मोठं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि डॉक्टर आंबेडकरांनी शब्दप्रयोग काय केला तुम्हाला सांगतो. ते म्हणाले होते की हे कलम 32 जे आहे that is heart and soul of Indian constitution, हृदय आणि आत्मा हा संविधानाचा आहे. कारण मूलभूत अधिकार नुसती मांडणी करणं हे कोणालाही शक्य आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करण्याचा आणि त्यासाठी थेट सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचा सामान्य माणसाला अधिकार असणं ही फार मोठी बाब आपल्या संविधानामध्ये अंतर्भूत करण्यात आलेली आहे.
आणि मला वाटतं आजही आपण त्याचा लाभ घेतोय आणि त्यामुळे आपले जे काही प्रश्न आहेत ते आपण अगदी बिनठोकपणे मांडू शकतो. सर, जसं तुम्ही म्हणालात की मूलभूत हक्क आणि त्यामध्ये सुद्धा सामान्य माणसाला अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेण्याचा अधिकार दिलाय, त्यामुळे मला वाटतं जे काही हक्क आहेत किंवा कोणी हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला आवाज उठवण्यासाठी आपण नेहमीच सक्षम राहिलं पाहिजे, आपण स्वतः सुद्धा एक भारतीय म्हणून. एकूणच आपण ही मार्गदर्शक तत्व म्हणूया आणि मूलभूत हक्क यांचा जर परस्पर संबंध आपण जाणून घ्यायचा झाला तर मग तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे?
डॉक्टर आंबेडकरांची अशी धारणा होती की मूलभूत हक्क तर आहेच, परंतु वेगळे मार्गदर्शक तत्व पाहिजेत. ही जी तत्व आहेत मग त्यामध्ये अनेक तत्व आहेत. मी काही उदाहरणार्थ सांगतो की राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे, समान न्याय, ग्रामपंचायतीचं संघटन, नागरिकांसाठी युनिफॉर्म सिव्हिल कोड, हे रेकमेंडेशन त्यांनी केलेलं आहे निर्देशक तत्वामध्ये, directive principles of state policy. 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना शिक्षण आणि देखभाल याची तरतूद, अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर दुर्बल घटक यांचं शैक्षणिक आणि आर्थिक संवर्धन, किंबहुना पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन आणि स्मारकांचं संरक्षण आणि वास्तूंचं संरक्षण, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा याचं संवर्धन, ही सगळी मार्गदर्शक तत्व आहेत. ही मार्गदर्शक तत्व का आहेत? ही तत्व ही कालातीत आहेत आणि ही मार्गदर्शक तत्व आहेत. म्हणजे देश कसा चालवावा ही सांगणारी ही तत्व आहेत. मात्र मूलभूत हक्क आणि निर्देशक तत्व, directive principle of state policy यामध्ये एक फार महत्वाचा फरक असा आहे की मूलभूत हक्क हे ज्याला इंग्लिशमध्ये ज्युडिशिएबल आहेत असं म्हणता येतं, म्हणजे त्याच्या विरुद्ध दाद मागता येतं. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जर मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं तर थेट सुप्रीम कोर्टाकडे दाद मागता येते. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलचं उल्लंघन झालं तर दाद मागता येत नाही. याचा अर्थ ते वीक आहेत का, कमी महत्वाचे आहेत का? नाही. याचं कारण असं आहे की सगळ्या गोष्टी एकदम करता येणे शक्य नसल्यामुळे आणि देशाकडे संसाधनांची मर्यादा असल्यामुळे त्यांनी देशाने कालांतराने काळाच्या ओघामध्ये ही सगळी तत्व याचं पालन करावं अशी आपल्या संविधानाची तशी अपेक्षा असते. त्यातलं एक तत्व मी तुम्हाला सांगतो, फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन हे तत्व त्यामध्ये होतं.
त्यावेळेस.
60 वर्षानंतर जे मार्गदर्शक तत्व होतं ते त्याचं रूपांतर कायद्यामध्ये झालं. म्हणजे मुद्दा असा आहे की तिथे मोकळीक देण्यात आलेली आहे की तुम्ही संसाधन आणि वेळ पाहून हे करायचं आहे. कुठलंही सरकार आलं तरी त्यांना देशाचा गाडा या मार्गावरूनच, या तत्वावरूनच न्यावा लागेल, हे बंधन राज्यघटनेमध्ये घालून देण्यात आलेलं आहे.
आणि त्यावेळेस म्हणजे तत्कालीन जी परिस्थिती होती ती फार वेगळी होती त्यावेळेस स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची, आणि त्यानंतर सुद्धा एवढा पुढचा विचार करणं, 100 वर्ष पुढचा, आणि त्यापुढे कसे बदल होत जाणार आणि त्या पद्धतीने त्यावेळेस नागरिकांना कशा सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, कसे आपले हक्क मिळाले पाहिजेत, हे त्यावेळेस त्यांनी त्यामध्ये लिहून ठेवलं. एवढा मोठा म्हणजे प्रत्येक जसं म्हणून आज आपण प्रत्येक जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्रित आपण भारतीय म्हणूया आपण म्हणून राहतो, आणि मला वाटतं केवळ राज्यघटनेमुळे संविधानामुळेच ते शक्य झालेलं आहे.
अर्थातच
कारण मग त्याविषयी सुद्धा तुम्ही काय म्हणाल, कारण आजही आपण आपल्याकडे पाहायला गेले तर सगळ्या प्रकारची लोक आहेत आणि ती अगदी आनंदात राहत आहेत.
आपलं जे संविधान आहे ते जगातल्या इतर संविधानापासून काय वेगळेपण आहे त्याच्यामध्ये? एक तर वेगळेपण आपण पाहिलं की लिखित स्वरूपाचं सगळ्यात मोठं संविधान आहे. दुसरं फार महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपलं संविधान अत्यंत टिकाऊ आहे. म्हणजे पहा, काही वर्षांपूर्वी 3 संशोधकांनी जगातल्या गेल्या 225 वर्षांमध्ये जेवढ्या काही राज्यघटना झालेल्या आहेत त्या सगळ्यांचा अभ्यास केला. सगळ्या देशातल्या 225 वर्षांमधल्या सगळ्या राज्यघटनांचा अभ्यास केला आणि तो अभ्यास केल्यानंतर त्यांनी काढलेले जे निष्कर्ष होते त्यामध्ये एक निष्कर्ष असा होता की कुठल्याही राज्यघटनेचं हे सरासरी आयुष्य किती असतं? तुम्हाला आश्चर्य वाटेल, फक्त 17 वर्ष.
फक्त 17 वर्ष. आणि आपली राज्यघटना पहा, 75 वर्ष झाली आणि अजूनही ठामपणे उभी आहे आणि सगळ्या 140 पेक्षा जास्त 145 कोटी बांधवांना एकत्र बांधण्याचं काम करते आहे. मला असं वाटतं की या सगळ्यांना एकत्र बांधणारा एकमात्र दुवा म्हणजे भारतीय राज्यघटना आहे. आणि तुम्हाला दुसरं उदाहरण देऊन सांगतो, आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये पहा, आपल्याला आपली घटना अमेंडमेंट झालेली आहेत, परंतु घटना टाकून द्यायचा आणि नव्याने करण्याचा अजिबात गरज भासलेली नाही. त्याचं एकमात्र कारण इतक्या विचारपूर्वक, इतक्या काळजीपूर्वक, इतका भविष्यकालीन विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या माध्यमातून ही जी घटना तयार केली ती बिनतोड आणि लाजवाब आहे, हे त्याचं कारण आहे.
म्हणून इतर देशांच्या राज्यघटनेपेक्षा आपली भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान हे वेगळं आहे, कारण ते टिकाऊ आहे आणि आजही ते चालू आहे आणि त्यावर आपण राज्य करतोय, कार्य करतोय आणि आणखीन शेकडो वर्षे, हजारो वर्षे याच राज्यघटनेवर आपलं राज्य चालणार आहे.
निश्चितच, निश्चितच.
तर मंडळी, अशा पद्धतीनं सरांनी जसं सांगितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये म्हटल्याप्रमाणे आपल्याला भारतीय संविधान हे अगदी ऐतिहासिक ठेवा म्हणूया दस्तावेज मिळालेला आहे आणि त्यासाठी आपण काही कष्ट केलेले नाही आहेत. मात्र आपण कशा पद्धतीनं आपली मानवी मूल्य जपली पाहिजेत, आपले मूलभूत हक्क जपले पाहिजेत आणि समानता साधत सर्वांना एकाच म्हणूया आपण एकाच मार्गावर सगळ्यांची प्रगती कशी साधता येईल आणि जेव्हा आपली प्रगती आपण साधू तेव्हाच राष्ट्राची प्रगती साधता येईल, हे सगळं आपल्या राज्यघटनेमध्ये, संविधानामध्ये आहे आणि ते अंगीकारणं आणि त्या पद्धतीनं आपण वाटचाल करणं, मार्गक्रमण करणं हे आत्ता गरजेचं आहे. आणि अतिशय सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन आज लाभलेलं आहे डॉक्टर नरेंद्र जाधव सरांकडनं. जसं आपण पाहिलं की अर्थतज्ञ असो, शिक्षणतज्ञ किंवा मग अगदी विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून त्यांची ख्याती आहे. 44 वेगवेगळ्या भाषांमधली पुस्तकं, त्यांचं लेखन तर आहेच, त्यासोबतच संपादन केलेलं आहे त्यांनी. तर मला वाटतं खूप अनमोल असं मार्गदर्शन सरांकडनं आज आपल्याला लाभलेलं आहे आणि मला वाटतं त्यांच्या या महत्त्वाच्या म्हणूया मुद्द्यावर आणि महत्त्वाचा जो त्यांनी आपल्याला एक ठेवा दिलेला आहे, या ठेव्यावर आपण जर मार्गक्रमण केलं तर निश्चितच आपण आपल्यासोबतच आपल्या राष्ट्राची प्रगती साधण्यासाठी हातभार लावू शकू. तर अशा पद्धतीनं सरांनी खूप अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपल्याला दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. तेव्हा मंडळी, आपण पुन्हा भेटणार आहोत जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत मी आपला निरोप घेतेय. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.